नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana.marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गृहप्रवेशाचे असे काही गमतीदार उखाणे बघणार आहोत जे तुमच्या लगेच लक्षात राहतील. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. उखाणा नंबर 1, निस्वार्थ प्रेमाच्या जगात राधाकृष्णाचे होते प्रेम. निस्वार्थ प्रेमाच्या जगात राधाकृष्णाचे होते प्रेम, राव तुमचे पण असू दे माझ्यावर सेम. उखाणा नंबर 2, साक्षात स्वर्गातली मेनका तू जणू. साक्षात स्वर्गातली मेनका तू जणू, राणीसारखी एवढी सुंदर बायको भेटली, आणखी काय म्हणू. उखाणा नंबर 3, नवीन पुस्तके वाचून घ्यावा त्यातून बोध. नवीन पुस्तके वाचून घ्यावा त्यातून बोध, रावांमुळे जीवनात लागला सुखाचा शोध. उखाणा नंबर 4, आमच्या दोघांच्या जोडीला आशीर्वाद तुमचा हवा. आमच्या दोघांच्या जोडीला आशीर्वाद तुमचा हवा, रावांसोबत आजपासून संसार थाटेन नवा. उखाणा नंबर 5, नाते तुझे माझे 7 जन्मांचे जुळले. नाते तुझे माझे 7 जन्मांचे जुळले, रावांमुळे मला खरे आयुष्य काय आहे ते कळले. उखाणा नंबर 6, आजच्या शुभ दिवशी झाले आमचे लग्न आणि आली वरात. आजच्या शुभ दिवशी झाले आमचे लग्न आणि आली वरात, रावांच्या नावाने पहिले पाऊल टाकते घरात. उखाणा नंबर 7, संसाराच्या वाटेवर आम्ही दोन प्रवासी नव्हे. संसाराच्या वाटेवर आम्ही दोन प्रवासी नव्हे, श्री व सौला तुमच्या आशीर्वाद सर्वांचे हवे. उखाणा नंबर 8, अहोंचा आवडता छंद आहे क्रिकेट आणि माझा खो खो खेळ. अहोंचा आवडता छंद आहे क्रिकेट आणि माझा खो खो खेळ, रावांचे नाव घेते कारण आहे गृहप्रवेशाची वेळ. उखाणा नंबर 9, टिंबटिंबांची लेक झाली टिंबटिंबांची सून. टिंबटिंबांची लेक झाली टिंबटिंबांची सून, रावांचे नाव घेते गृहप्रवेश करून. उखाणा नंबर 10, जमले आहेत सर्व आज आमच्या लग्नाकरता दारात. जमले आहेत सर्व आज आमच्या लग्नाकरता दारात, रावांचे नाव घेते येऊ द्या आता घरात. तर मंडळी, हे होते गृहप्रवेशाचे काही खास उखाणे. तुम्हाला हे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.